This is the call of blue. Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT-15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या जुन्या जलवाहिनीस शिरडोन स्टँड, मजरेवाडी जॅकवेल, शिकलगार वसाहत व कुरुंदवाड अशा चार ठिकाणी गळती लागली आहे. त्यामुळे पाणी उपसा बंद करण्यात आला असून पाण्याचे वेळापत्रक कोलमडणार आहे. गळती काढण्याचे काम गतीने हाती घेतले असून ते पूर्ण होताच पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येईल. शहराला पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा पाणी पुरवठा योजनेच्या मजरेवाडीकडून येणाऱ्या जुन्या जलवाहिनीस सोमवारी शिरडोन स्टँडजवळ, मजरेवाडी जॅकवेलजवळ, शिकलगार वसाहत आणि कुरुंदवाड शहराजवळ अशा चार ठिकाणी गळती लागल्यामुळे पाणी उपसा सायंकाळी 5 वाजल्यापासून तातडीने बंद करण्यात आला आहे. गळती काढण्याचे काम महापालिकेच्या वतीने तातडीने हाती घेण्यात आल्याने शहराचा पाणीपुरवठा खंडित होऊन अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. गळती काढण्याचे काम पूर्ण होताच शहराचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. तरी शहरातील नागरिकांनी उपलब्ध पाणीसाठा जपून वापरून सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केले आहे.